मी प्रेरणा बोरगे, आवाज महाराष्ट्रामध्ये आपले हार्दिक स्वागत. पाहूयात आजच्या ठळक बातम्या. मुरबाड कृषी उत्पन्न बाजार समितीच्या उपसभापतीपदी जामघर येथील अशोक गणपत भगत यांची आज बिनविरोध निवड करण्यात आली आहे. आधीचे उपसभापती यांनी राजीनामा दिल्यानंतर आज झालेल्या निवडणुकीत सर्व संचालक सदस्यांनी एकमताने भगत यांच्या नावावर शिक्कामोर्तब केलं. मुरबाड तालुक्यातील शेतकऱ्यांच्या कृषी उत्पादनांना बाजारपेठ मिळवून देणारी महत्त्वाची संस्था म्हणजे मुरबाड कृषी उत्पन्न बाजार समिती. या समितीवर गेल्या अनेक वर्षांपासून माजी आमदार गोटीरामभाऊ पवार यांच्या नेतृत्वाखालीच गटाचे वर्चस्व कायम आहे. आज झालेल्या निवड प्रक्रियेत जामघरचे अशोक गणपत भगत यांची उपसभापतीपदी बिनविरोध निवड झाली. त्यांच्या या निवडीचे माजी आमदार गोटीरामभाऊ पवार, ठाणे जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष सुभाषदादा पवार, सभापती दीपक खाटेगरे आणि मुरबाड तालुक्यातील शेतकरी वर्गाने अभिनंदन केले आहे.
आदरणीय माजी आमदार पवारसाहेब यांच्या आशीर्वादाने व आमचे नेते सुभाषदादा यांच्या सहकार्याने मला आज उपसभापती पदी बसवले. सर्व त्यांचे आभार मानून सर्व संचालक मंडळांचे आभार मानतो व मी शेतकऱ्यांचे योग्य ते न्याय देण्याचं काम करणार. बस, धन्यवाद. येणाऱ्या काळामध्ये मी शेतकऱ्यांचे प्रश्न सोडवण्याचे काम करणार.